नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यात झालेल्या लायन्स क्लब ऑफ लोणावळा लेजंडच्या पदग्रहण सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यातील हॉटेल चंद्रलोक येथे लायन्स क्लब ऑफ लोणावळा लेजंडचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यामध्ये नवीन कार्यकारिणीमध्ये अध्यक्षपदी गोरख चौधरी यांची निवड करण्यात आली आहे. लायन्स क्लब ऑफ लोणावळा लेजेंड्सचा पदग्रहण सोहळा हॉटेल चंद्रलोक येथे पार पडला. पदग्रहण सोहळ्याला पदभार सुपूर्द करण्यासाठी एम जे एफ माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर श्रीकांत सोनी उपस्थित होते. व्यासपीठावर लेजंडचे माजी अध्यक्ष सुरेश गायकवाड, रामदास दरेकर, खजिनदार विजय रसाळ, विवेक घाणेकर तसेच ज्येष्ठ समाजसेवक लायन नंदकुमार वाळंज उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना सुरेश गायकवाड यांनी केली. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर हेमंत अग्रवाल यांनी करून दिला. यावेळी लायन ऑफ the year हा किताब अमित अग्रवाल यांना प्रदान करण्यात आला. नवनिर्वाचित लेजंड कार्यकारिणीत अध्यक्षपदी गोरख चौधरी, सचिवपदी रामदास दरेकर, सहसचिवपदी हेमंत अग्रवाल तसेच माजी अध्यक्ष सुरेश गायकवाड, अमित अग्रवाल, विजय रसाळ, हेमंत पटेकर, श्रीकांत रावण, समीर भल्ला, नंदकुमार वाळंज, बनवारीलाल गुप्ता, मनोज लवळकर, वामनराव गुजर, विवेक घाणेकर, राजेश मेहता, रमेश लुनावत, धनंजय साखरेकर आदींना शपथ देऊन वचनबद्ध केले गेले. यांच्याकडे पदभार सुपूर्द करण्यात आला. एमजेएफ लायन श्रीकांत सोनी यांनी हे कार्य पार पडले. तर नवीन सदस्य अमित कुमार बॅनर्जी, दिनेश जैन यांना राजेश मेहता यांनी शपथ देत क्लबमध्ये समाविष्ट केले. पदग्रहण सोहळ्यानिमित्ताने समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्थांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यामध्ये संपर्क संस्थेच्या ज्येष्ठ सल्लागार नवनीता चॅटर्जी, मनशक्ती केंद्र व नवमी भजनी मंडळाचा सहभाग आहे. गोरख चौधरी यांनी आपल्या पहिल्या अध्यक्ष भाषणात लोणावळ्यात सांस्कृतिक सभागृह बांधण्याचा विचार व्यक्त केला. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्राला प्रशस्त करण्याचाही मानस व्यक्त केला. या पदग्रहण सोहळ्याचे सूत्रसंचालन रमेश लुनावत यांनी केले, तर आभार अमित अग्रवाल यांनी मानले. कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते लायन अनिल गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या वत्सला वाळंज, रोटरीचे माजी अध्यक्ष उदय पाटील, ज्येष्ठ पत्रकार सी व्ही जोशी, राष्ट्रवादी महिला आघाडी अध्यक्षा उमा मेहता, माजी मुख्याध्यापक बापूलाल तारे, डॉक्टर नामदेव डफळ, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, जितेंद्र कल्याणजी, सुनील कोपरकर, नवनीता चॅटर्जी, नवमी भजनी मंडळाचे सर्व सदस्य, संपर्क संस्थेचे सर्व अधिकारी वर्ग व मनशक्ती केंद्राचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.